नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की हे इतकं काय बनव बनवता बनवत आहात, तर मी हे हे जे आहे ना तो सोप बनवू लागले, बडीसोप. तर हे बघा, मी अशी सोप अगोदर भाजून घेतली आहे. अर्धा किलो बडीशोप आणलेली आहे ती बाजारामधून. तर ती मी अशी भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये जवस टाकले. तर जवस पण अशी मी भाजून घेतले. अर्धा किलो बडीशोप घेतली आणि पावशेर तीळ आहे आणि पावशेर त्याच्यामध्येच मी हे घेतलेलं आहे, जवस घेतलेले आहे. आणि मी त्याला काय केलं, असं मिठाचं पाणी केलं आणि ते असं काळं मीठ आणि आपलं साधं मिठाचं पाणी केलेलं आहे. ते असं थोडं थोडं एक दोन दोन चमचे टाकलं ना, तर म्हणजे असं भाजतानाच टाकलं तर त्याला पण ते मीठ असं छान लागतं आणि खायला पण आपल्याला चव अशी छान चव लागते त्याची. आणि आपल्याला पचायला पण ही बडीशोप जी आहे ना, तर पचायला पण खूप चांगली आहे. म्हणजे जेवण झाल्यानंतर तुम्ही दोन तीन टाईम जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा दोन तीन टाईम तुम्ही खाऊ शकता. आणि मला चकल्या पण बनवायच्या आहे बघा. तर मग मी आता हे चकल्यासाठी पण इकडं पीठ हे करून ठेवलेलं आहे, त्याची उकड अशी करून ठेवलेली आहे. म्हणजे आपण किसी घेतो तसं केलेलं आहे. आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवलं, म्हणलं तोपर्यंत आपण बडीसोप भाजून घेऊया. तर मग म्हणून माझं बडीसोप भाजण्याचं काम चालू आहे. आता मी ओवा टाकला, तर ओवा मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तर आता हे ओवा पण याच्यामध्ये भाजून टाकायचा. भाजून टाकल्यामुळं काय होतं, म्हणजे मीठ पण त्याला व्यवस्थित लागलं जातं, पाणी मिठाचं पाणी टाकून. आणि अशी सोप एकदम अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, थंड होऊन द्यायची. थंड झाल्यानंतर बरणीत भरायची. तर मला ही मुलाला द्यायची आहे. तर मुलगा बाहेरगावी शिकायला आहे, तर त्याच्यामुळं त्याला द्यायची ती तशी सोप बनवून. आणि तो आता नाताळच्या सुट्टीसाठी आलेला होता, तर आता जायचं आहे, तर त्याच्यामुळं मग चकल्या पण बनवू लागले. तर मग मी ते पीठ वगैरे मळून घेतलं आणि लगेच चकल्या केल्या आणि म्हटलं आता आपण चकल्या क बनवून घेऊया. तर म्हणून मग चकल्या बनवायला घेतल्या. कसं आप आपण घरी असल्यानंतर सगळं खाल्लं जातं, बाहेर म्हणल्यानं हॉस्टेलचं ते जेवण असतं, तर नाही मुलांना हे होत. तर आपण घरून जर दिलं काही तर तेवढंच आठ पंधरा दिवस खातात. त्याच्यामुळं मग त्याला चकली पण आवडती. तर मग म्हटलं चाल मी चकली वगैरे तुला बनवून देते. आणि तशी बनवलेली सोप पण त्याला आवडती, म्हणून मग मी म्हटलं तुला बडी सोप पण मी बनवून देते, म्हणजे खराब वगैरे पण होत नाही आहे. महिनाभर जरी राहिली तर त्याला काही होत नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आपण सोप पण बनवून देते मी तुला. हे अशा आता आपल्या चकल्या झाल्या आहेत, तर मी चकल्या बनवून ठेवल्या बघा, एवढ्या चकल्या केल्या. आणि चकल्या पण एकदम अशा छान झाल्या आहे, एक पण चकली माझी अशी तुटली नाही आहे. आणि कुरकुरीत पण एकदम व्यवस्थित अशा कुरकुर चकल्या झालेल्या आहे. तर हे बघा, असे एकदम व्यवस्थित चकल्या झाल्या आणि चव पण चकल्याची छान झाली.
आणि आता मला लाडू बनवायचे होते, तर म्हणलं आता आपण लाडू पण लगेचच बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी असे आता हे काजू आहे, तर काजू असे तूप टाकून काजू असे भाजून घ्यायचे. म्हणजे जास्त तूप टाकून त्याला तळून घेतल्यापेक्षा मी थोडंच तूप टाकलं आणि तेवढ्याच तुपामध्ये असे त्याला भाजून घेते. थोडंसं असं कलर बदलेपर्यंत भाजू द्यायचं त्याला, म्हणजे कारण काय होतं तसेच टाकले ना आपण तर भाजल्यानंतर चव पण छान लागते. म्हणून मी नेहमी लाडू क बनवताना असे काजू बदाम जे आहे ना तर ते काजू बदाम मी असे भाजूनच घेते. आता काजू बदाम आणि डिंक पण मी असा तळून घेतला आहे, तुपामध्ये डिंक तळून घेतला, गोडंबी पण तुपामध्येच तळून घेतली. आणि आता हे पूर्ण मिश्रण जे आहे आता आपल्याला हे मिश्रण हे करायचं आहे, आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर थोडं थोडं मी मिक्सरला लावून काढणार आहे. हे एकत्र पण नाही बनवलं मी सगळंच, म्हणजे वेगळं वेगळंच असं सेपरेटच काढते, नाही तर काय होतं आहे काही बारीक होतं काही जाड राहतं. आणि एकदम आपल्याला बारीक म्हणजे पीठ पण नाही करायचं, थोडं हेच करायचं आहे, म्हणजे लय बारीक पण नाही करायचं लय जाड पण नाही करायचं, असं मध्यमच मिक्सरमधून त्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ते आपल्याला खाताना पण त्याचे असे हे झालं पाहिजे, थोडे असे बारीक कण जर राहिले त्याच्यात तर चालतात. त्याच्यामुळे मी हे असं बघा काजूचं पण काजू असे मिक्सरमधून असे काढून घेतले, एकदम अशी पेस्ट एकदम बारीक पण नाही बनवलं त्याला. आणि इकडे मी खारी खोबरं याच्यातूनच आणलं होतं, गिरणीमधूनच दळून आणलेलं आहे. तर खारी खोबरं ते मी असं सगळं आता मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. याच्यामध्ये ते पूर्ण आपण केलेलं ते काजू बदामचं ते पण याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि डिंक जो आहे तर मग आता डिंक राहिला होता तर मग डिंक शेवटी काढते मिक्सरमधनं, कारण डिंक थोडासा हेच असतो तर त्याच्यामुळं सगळ्या याच्यात लागल्या गेला पाहिजे तो, म्हणून मग मी असा डिंक काढून घेतला, शेवटी डिंक ठेवला, सगळं मिश्रण एकत्र केलं आणि मग याच्यामध्ये असा डिंक टाकला आणि डिंक टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तोपर्यंत मी इकडं तुपामध्ये गूळ पण टाकला होता, गूळ असा कापून घेतला आणि तुपामध्ये गूळ पण टाकला. एक किलो गूळ आहे हा आणि अर्धा तीन पावशेर तूप आहे ते. आणि जसं लागेल आपल्याला मग तसं नंतर पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येईल. पण मी अगोदर असं आणि तूप नुसतं त्याच्यामध्ये गूळ पगळेपर्यंतच ठेवायचं, म्हणजे असं नंतर काय होतं आहे आपण जर असं त्याला चाचणी येऊ दिली ना तर मग कडक होतं आणि लाडू पण खायला कडक होतात, त्याच्यामुळं आणि बांधायला पण आपल्याला हे होतं, त्याच्यामुळं नुसता गूळ असा इतळू द्यायचा. गूळ पातळ झाला तुपामध्ये की लगेच काढून घ्यायचं. आणि आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
आणि गरम गरमच याचे लाडू छान बांधता येतात. थंड जरी झालं ना थोडंसं मिश्रण परत गरम करायचं. गरम केल्यानंतर लगेच तूप पण गुळ लगेच पगळतो त्याच्यामध्ये. थोडं कोमट असतानाच त्याला बांधून घ्यायचे याचे लाडू. आणि आता हे पूर्ण मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स झालं आहे बघा. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर का माझ्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ बनवते. झाले बघा आता मला याचे आता मी लाडू वळवून घेते. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.